नमस्कार, मी विनायक देशपांडे. Bachaticha MahaMarg या आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गेल्या काही भागामध्ये आपण पाण्याच्या बचतीवर माहिती घेतोय. पाणी ही संपत्ती आहे. पैशापेक्षाही पाण्याला जास्त महत्त्व आहे. एक वेळ माणूस पैशाशिवाय राहू शकेल, पण पाण्याशिवाय राहू नाही शकणार. त्यामुळे पाणी ही संपत्ती आहे आणि दिवसेंदिवस हे पाण्याचे स्रोत हे कमी होत चाललेत. गेल्या काही भागांमध्ये आपण ही माहिती घेतोय. पाण्याची बचत कशी करायची हे मी समजून सांगितलंय, तर त्या पद्धतीने आपण पाण्याची बचत करूया, पाणी वाचवूया. उन्हाळा चालू झाला आहे, पाण्याची टंचाई जाणवतीये आणि अशा वेळेस आपल्याला पाण्याच्या बचतीचं महत्त्व हे खूप पटतं. कारण का तर आपल्या घरामध्ये पाणी हळूहळू कमी यायला लागतं, पाण्याचा सप्लाय कमी होतो. आजूबाजूला आपण बघतो टँकरनी पाणी पुरवलं जातंय. गावाकडे जर बघितलं तर पाण्याचं दुर्भिक्ष आहे. पाण्यासाठी मैलोन मैल लोकांना पायपीट करायला लागते आणि हे फार भीषण आहे. तर पाण्याची बचत ही या चार महिन्यापुरतीच मर्यादित आहे का? तर नाही. एकदा का हा उन्हाळा संपला, पावसाळा चालू झाला की आपण हळूहळू आपण विसरतो आणि मग पाण्याची किंमत राहत नाही. पाणी येत आहे ना भरपूर आपल्याकडे, वापरा. तर हे बरोबर नाही. पाण्याची बचत ही वर्षभर झाली पाहिजे. मग ती कशा पद्धतीने करायची, काय करायची, ही प्रत्येकाने त्याच्यावर विचार करणं आवश्यक आहे. पाणी बचतीमधलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी वाया जाऊ न देणं. आज आपल्या आजूबाजूला असं जर पाणी वाया जात असेल तर आपण याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. बरेच वेळा असं आढळून येतं की खोदकामं चालू आहेत रस्त्याची, कुठेतरी पाईप फुटतो आणि लाखो लिटर पाणी वाया जातं, कुठेतरी बांधकामावर लाखो लिटर पाणी हे वाया जातंय. तर हे जर आपल्या लक्षात आलं तर इमिजिएटली आपण संबंधित अधिकाऱ्याला, संबंधित व्यक्तीला ही गोष्ट निदर्शनास आणून द्यायला पाहिजे की जेणेकरून पाणी गळती ही वाचेल. सरकार याच्यामध्ये काम करतंय, महानगरपालिका त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करतंय, अनेक संस्था याच्यावर काम करतायत. पाणी फाउंडेशन सारखी अतिशय चांगली संस्था याच्यावर खूप काही कार्यरत आहे. तर या सगळ्या गोष्टींवर मध्ये आपण स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन आपलं काय असेल तर या गोष्टी बघणं गरजेचं आहे. या अशा संस्थांमध्ये आपल्याला सहभागी होता येईल का, या चांगल्या कार्याला आपल्याला स्वतःला वाहून घेता येईल का, हे फार बघणं गरजेचं आहे. शहरामध्ये सगळीकडे शहरीकरणामुळे कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, सगळीकडे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. त्यामुळे शहरामध्ये आपल्याला पाणी वाचवणं किंवा पाणी जिरवणं हे ते तितकंसं आपल्याला जमत नाही. पण तरीसुद्धा आपल्या दारात जर अंगण असेल, कुठे मैदान असेल किंवा बंगले असतील तर प्रत्येकाने याचा जरूर विचार करावा. जे पावसाचं पाणी जे पडतं हे कसं वाचवता येईल, आज पाणी जिरवता कसं येईल. अनेक सोसायट्यांमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंगचे प्रकल्प अतिशय यशस्वीरित्या हे चालवले जातात आणि त्यातून बरंच काही पाणी हे वाचवलं जातं. आज आपण इंडिव्हिज्युअली आपण या याच्यातून कशा पद्धतीने करतो करू शकतो. आज आपणही बघतो आजूबाजूला की पत्र्यावरून वाहून आलेलं पाणी पागोळ्यातून ते सरळ ड्रेनेज मार्गे ते नदी नाल्यांना जाऊन मिळतं. तर ते येणारं पाणी आपण जर आपल्या ड्रममध्ये किंवा याच्यामध्ये कशा पद्धतीने साठवत आला, आपल्याकडे जर पाण्याची टाकी असेल तर टाकीमध्ये आपल्याला व्यवस्थित तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला कशा पद्धतीने साठवता येईल की जेणेकरून गाळ बाजूला काढून चांगलं पाणी आपल्याला उपयुक्त वापरायुक्त पाणी हे आपल्याला कसं वाचवता येईल, तर या गोष्टींवर आपण खूप चांगलं काम हे करायला पाहिजे, याच्यावर रिसर्च झाला पाहिजे. ग्रामीण भागामध्ये जर बघितलं तर डोंगर दऱ्यातून येणारं पाणी हे वाहून जातं आणि समुद्राला जाऊन मिळतं. तर त्या पाण्याची कुठेतरी अडवणूक करता आली, पाणी थांबवता आलं, चर खो खोदता आले, त्याच्यासाठी वेगवेगळ्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन हे पाणी कसं वाचवता येईल की जेणेकरून ते पाणी जिरेल आणि मग विहिरींना पाणी लागेल, वेगवेगळे जिवंत स्रोत हे पाण्याच्या नव्याने तयार होतील, या गोष्टी खूप आवश्यक आहे बघणं. मित्रांनो, पाणी ही संपत्ती आहे आणि याचा वा योग्य वापर हा झालाच पाहिजे. पाण्यासाठी झाडे लावा, झाडे जगवा ही तर मोहीम राबवतोच आहोत. पाऊस हा खूप अनिश्चित आहे. आज आपल्या भारत देशामध्ये एका ठिकाणी भरपूर पाऊस पडतो तर एका ठिकाणी कोरडं दुर्भिक्ष असतं, पाण्याचं दुर्भिक्ष आहे. तर याचा कुठेतरी समतोल जर आपल्याला आपल्या परीने आपल्याला साधता आला, आपल्याला ज्या ठिकाणी झाडं नाही आहेत अशा ठिकाणी आपण झाडं लावू शकतो का, झाडं जगवू शकतो का की जेणेकरून त्या ठिकाणी पाऊस भरपूर पडेल किंवा वृक्षतोड होणार नाही. ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी आवश्यक आहे, परंतु इतर ठिकाणी उगाचच वृक्षतोड जी होतीये तर याच्यातून काय होतंय की शेवटी पाणी आणि पाण्याचा प्रॉब्लेम हा आपल्याला खूप भीषण जाणवायला लागतोय. मित्रांनो, पाणी वाचवणं हे फार महत्त्वाचं आहे. पुढचा काळ हा खूप वेगळ्या पद्धतीने आपल्यासमोर येतोय. पाणी प्रश्न हा खूप आव असून आपल्यासमोर उभा राहतोय. तर अशा वेळेस हे पाणी वाचवणं हे तेवढंच गरजेचं आहे.